सोलापूरमध्ये धार्मिक स्थळांवरील भोंग्यांविषयी सकारात्मक संवाद. सोलापूर. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशांचे पालन करण्यासाठी सोलापूर शहराने एक आदर्श पाऊल उचलले आहे. आज जेलरोड पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व मशीद, मंदिर आणि चर्च विश्वस्तांची एक महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली, ज्यात कायदा आणि शांततेचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. या बैठकीत माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1 आणि जेलरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शिवाजी राऊत यांनी मुंबईसारख्या मोठ्या शहरांचे उदाहरण दिले, जिथे न्यायालयाच्या आदेशांचे पालन करत सर्व धार्मिक स्थळांवरील भोंगे शांततेत काढण्यात आले. त्याच धर्तीवर सोलापूरच्या पोलीस आयुक्तांनीही सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशांचे तंतोतंत पालन करण्याचे निर्देश दिले. शांततेकडे एक पाऊल. धार्मिक स्थळांवरील भोंगे काढून टाकण्यासंबंधी स्पष्ट सूचना देण्यात आल्या. भोंग्यांऐवजी धार्मिक स्थळांच्या आतमध्ये मर्यादित आवाजात, डेसिबलच्या मर्यादेत स्पीकर वापरण्यासाठी परवानगी घेण्याचा पर्यायी मार्ग सुचवण्यात आला. काही ट्रस्टींनी 15 दिवसांऐवजी 3 महिन्यांची परवानगी देण्याची मागणी केली, ज्यावर प्रशासनाने सकारात्मक प्रतिसाद दिला. या बैठकीत सुमारे 80 ते 90 पदाधिकारी उपस्थित होते. त्यांनी पोलीस प्रशासनाच्या सूचनांचे पालन करण्याचे आश्वासन दिले, ज्यामुळे सोलापूर शहराची शांतता आणि सलोखा राखण्याची त्यांची बांधिलकी दिसून येते. ही बैठक सकाळी 11 वाजता सुरू होऊन अवघ्या 45 मिनिटात शांततेत संपली. ही घटना सोलापूरकरांच्या शांतताप्रिय स्वभावाची आणि कायद्याचा आदर करण्याची वृत्ती दर्शवते.
च्या आव्हानाला मिटिंगला बोलवून आल्याबद्दल सर्वांचं अभिनंदन करून आभार मानतो. ध्वनी प्रदूषण हा म्हणजे गहन विषय सुरू झाला, जसं डॉल्बीपासून आहे किंवा आहे. पूर्वी धार्मिक कार्यक्रम हे करायला लोकवस्ती लांब असायची, त्याच्यामुळे त्याचा उपयोग व्हायचा. आता सगळं कॉम्पॅक्ट झालं आहे, इथला आवाज बाजूला बी डिस्टर्ब होत्या, बोलल्यासुद्धा डिस्टर्ब व्हायला लागले. त्यामुळे आपल्याला हे सर्वांनीच, एकाच कोणाला व्यक्तीचं नाही, सर्व धर्म, जात, समूह यांनी याचा विचार करणे आवश्यक आहे. तर बरेच नियम राऊत साहेबांनी सांगितले, तुम्ही तुमच्या शंका उपस्थित केलेल्या आहेत. याचं निरसन 4 तारखेला आपण फायनल जे काही जसं नियम आहेत ते आपण सांगू तुम्हाला. परंतु बेसिक जे सुरू झालं, 15 दिवसाचं का सुरू झालं याचं एक तुम्ही सांगितलं असेल की तुम्हाला ज्यावेळी तुम्हाला तुमचा उत्सव साजरा करायचा आहे त्यावेळी 15 दिवस तुम्ही परमिशन मागा. जसं हिंदूचा गणपती आहे, 15 दिवस तुम्ही मागा. तुमचं ईद मिलाद आहे, एक महिना रमजान उपवास आहे, त्यावेळी मागा. इतर वेळी मागू नका, असं याचं धोरण आहे ते. तर सगळ्यांना ते शक्य म्हणजे इम्प्लिमेंट शक्य होणार नाही. त्याची बेसिक आयडिया ही आहे, तुम्हाला आम्हाला वर्षभर हे असं चालू द्या किंवा पूर्वीपासून आले चालू द्या, असा त्याचा उद्देश नाही हायकोर्टाचा. तुम्हाला त्या सणापुरतं पाहिजे ना, 15 दिवस मागा, अजून पुढच्या महिन्यात सणाला 10 दिवस मागा. थोडीशी बेसिक आयडिया अशी, हे सुद्धा डोक्यात असू द्या.
तर सर्वांनी याबद्दल सर्व होळकर साहेब आहेत, आमचे मतीन बागवान साहेब आहेत, सर्व शांतता कमिटी सदस्य आहेत, सर्व आमचे हिंदू बांधव आहेत, सर्वांची नावं माहीत नाही, परंतु याला सहकार्य करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
आज आपण जेलरोड पोलीस स्टेशन अंतर्गत सर्वधर्मीय शांतता मीटिंग, धार्मिक स्थळावरील भोंगेच्या संदर्भात आपण मीटिंग घेतली. त्यामध्ये मंदिरचे ट्रस्टी, मस्जिदचे ट्रस्टी, त्याचप्रमाणे चर्च आणि बौद्ध समाजाचे प्रतिनिधी या सर्वांनी सहभाग घेतला होता. धार्मिक स्थळावरील भोंगे काढण्यासंदर्भात विचारविनिमय केला. शासनाचे प्रशासनाचे मुद्दे सर्वांसमोर मांडले आणि मला सांगायला आनंद वाटतो की जेलरोड पोलीस स्टेशन हद्दीतील 26 मस्जिद आणि 137 मंदिर या सर्वांनी एकमुखाने या भूमिकेला, प्रशासनाच्या भूमिकेला पाठिंबा देऊन तात्काळ भोंगे काढून घेण्याचे आश्वासन दिलेले आहे. निश्चितच हे एक चांगलं पाऊल आहे आणि मी सोलापूर पोलीस दलातर्फे, जेलरोड पोलीस दलातर्फे जेलरोड पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व बांधव, मुस्लिम बांधव असतील, हिंदू बांधव असतील, त्यांचे मी आभार व्यक्त करतो.